शक्ती महाराजांनी जे पवित्रा उचलला आहे खर तर त्यांची बाजू खऱ्या निष्ठावन कार्यकर्त्याच्या बाजूने आहे ते काही एका नेत्यासोबत जोडलेले नाही आहे आणि मला असं वाटतं का कुठल्याही पक्षातला कार्यकर्ता असू दे तो काँग्रेस बीजेपी शिवसेना का कोणी असो कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नाही आणि ह्या भूमिका प्रत्येक कार्यकर्त्यांना घेणं गरजेचं आहे सतरंजी उचलाले कार्यकर्ता राहील आणि मग निवडणूक आली मात्र आली का तुम्हाला पैसेवाले दिसणार इतर पक्षाचे लोक दिसणार तुम्ही एक सांगा का पुऱ्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक अरुण अडचण म्हणजे प्रताप अडचण जर सोडले तर मूळ बीजेपीचा आमदार दाखवून बक्षीस मिळवा अशी अवस्था आहे प्रवीण पोटे मूळ बीजेपीचे आहे तुमचा तेवशा वरुडचा आमदार मूळ बीजेपीचा आहे तुमचा आचरपूरचा आमदार मूळ बीजेपीचा आहे तुमचा केवरराम काळे मूळ बीजेपीचा आहे तुमचं तेवश्याचा आमदार बीजेपीचा आहे नाहीच आहे तुमच्यात केंद्रात राज्यात सत्ता आहे हो, तर तुम्हाला स्थानिक कार्यकर्त्यांना निवडून आणण्याची ताकद ठेवत नाही म्हणजे सत्तेतून सत्ते तुम्हाला कार्यकर्त्याला काय द्यायचं आहे पुन्हा आणि त्या काँग्रेसवाल्याच्या म्हणजे अशा प्रकारच्या भूमिका भाजपा घेत आहे मी सांगतोय ना का जी भाजपची जी, जी मस्ती आली ना ती मस्ती आता कार्यकर्त्यालाच ठेचा लागली आहे आणि ते कार्यकर्त्याला जेव्हा ठेचल ना तेव्हा कार्यकर्ता भाजपाले अशा लोकांना नेत्याला ठेसल्याशिवाय राहणार नाही ही वस्तुस्थिती आहे हा अतिरेक आहे तुम्ही सांगा ठीक आहे विधानसभेपर्यंत ठीक आहे पण तुम्ही साले हो तुमची एवढी ताकद नाही मर्दांगी गेली कुठं रे तुमचे का तुमची केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना तुम्ही नगरसेवक निवडून आणत ना उसने आणावं लागतं तुम्हाला उमेदवार लाज वाटायला पाहिजे तुम्हाला आणि ही कार्यकर्त्याची खरी अटी मी म्हटलंय महाराज आल्याबरोबर का हे बीजेपी जे आहे आणि बीजेपी ब ते आहे स्वाभिमान अलग लढत आणि बीजेपी अलग लढत बायको बीजेपीत लढतोय आणि नवरा स्वाभिमानचा झेंडा घेऊन लढत असेल तर कसं होणार आहे सामान्य कार्यकर्त्यांना जावं का कुंदन यादव आमची इथं अचिरपुटला ज्यानं फार मेहनत घेतली नवनीत राणा राणासोबत निवडून आणण्यासाठी माझ्यासोबत भांडला तो त्याला त्या प्रभागात कुंदन यादव उभा राहिला तिथं स्वाभिमानची सीट टाकली कुंदन यादव पडला म्हणजे स्वाभिमान वर्षेत बीजेपी ही चाललं काय नाही एवढी लाचारी बीजेपीत आली का एवढी लाचारी का आली ते समजायला पाहिजे आणि म्हणून आम्ही अशा कार्यकर्त्यांसोबत राहू आम्ही कार्यकर्त्याच्या सोबत असणारा आमची पार्टी आहे आणि तो कार्यकर्त्याला मजबूत करण्याचं काम आम्ही करू धर्माच्या नावावर तुम्ही कार्यकर्ता वाहून घेतला त्यांनी धर्माचे झेंडे हाती घेऊन मार अंगावर गुन्हे दाखल करून घेतले जेव्हा झेंडा ज्यादा हाथी आला सत्ते हाथी मी संगत प्रभु रामचंद्रा ची शपथ है तुम्हारा हजम होना नहीं आप हरामी अगर करेंगे तो वहां के हरामी मतलब जो राम है ना तो तुम्हारे छाती बसल तो बसलाशिव